ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने पाठीमागून वाहनांना धडक दिल्याने विचित्र अपघात घडला आहे. या विचित्र अपघातात आठ ते नऊ वाहने एकमेकांना धडकली असून काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत, तरी यातील वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. हा अपघात शनिवारी सकाळी अकराच्या सुमारास घडला. मिळालेल्या माहितीनुसार कात्रजकडून नवले पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवले पुलाच्या सिग्नलच्या अगोदर हा विचित्र अपघात घडला. या महामार्गावर एका ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने समोर थांबलेल्या वाहनाला धडक दिली. त्यामुळे विचित्र अपघात घडत आठ ते नऊ वाहने एकमेकांना धडकली. घटनेची माहिती मिळताच सिंहगड रस्ता वाहतूक विभागाचे अंमलदार व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहने बाजूला केली. तसेच जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. नवले पूल चौकातून राष्ट्रीय महामार्ग पासष्ट व अठ्ठेचाळीस वरील सर्व्हिस रस्ते जोडले जातात. कात्रज चौक ते नवले पूल हा रस्ता सहा पदरी असून तीव्र उताराचा आहे. नवले चौकात येणारी वाहने वेगात येतात, त्यामुळे बऱ्याच वेळेस सिग्नलला उभे असलेल्या वाहनावर वेग नियंत्रित न झाल्यामुळे ब्रेक न लागल्याने जड वाहनांकडून सिग्नलला उभ्या असलेल्या वाहनांना धडक देऊन गंभीर अपघाताचे प्रकार याआधी घडले आहेत. नवले पुलास प्राप्त झालेल्या भौगोलिक उतारामुळे व घडलेल्या अपघातांच्या उपाययोजनेच्या दृष्टिकोनातून खालील उपाय करणे गरजेचे असल्याचे पत्र वाहतूक विभागाचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग वाघमारे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाकडे दिले होते. मात्र अद्यापपर्यंत त्यावर कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. या उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्यात नवले पूल चौकात I R C norm प्रमाणे गतिरोधक बसवण्यात यावा, त्यामुळे वाहनांचा वेग कमी होईल. कात्रज ते नवले पूल रस्त्यावर नवले पूल चौकापासून दोनशे मीटर अलीकडे बापजी पेट्रोल पंपासमोर व शंभर मीटर अलीकडे रम्बलर स्ट्रिप्स आखण्यात याव्यात. तसेच या ठिकाणी सोलर रेड ब्लिकर्स बसवण्यात यावेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.